मर्यादित स्वरूपाची त्या महापुरुषांविषयी आपली माहिती असते. आणि म्हणून या महापुरुषांनी सबंध आयुष्य चोवीस तास घरावर तुळशीपत्र ठेवणं, आपण घराच्या समोर रांगोळी काढतो, त्यांनी घरावर रांगोळी काढली आणि इथल्या सगळ्या माणसाला केंद्रबिंदू मानून त्याचं जे लौकिक जीवन आहे ते सुखी झालं पाहिजे, आनंदी झालं पाहिजे, समृद्ध झालं पाहिजे, यासाठी त्यांनी जीवाचा आटापिटा केला. त्या महापुरुषांची आज सदुसष्टावी स्मृती दिवस आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत. आम्ही सुरुवातीला पुण्यतिथी हा शब्द लिहिला होता, पण आदरणीय केवळ बावस्कर सरांनी त्याच्यामध्ये दुरुस्ती केली की आपण महापुरुषांचे स्मृती दिवस साजरे करत असतो. जयंती सगळ्यांचीच असते, पण ज्यांनी आयुष्यभर चांगलं काम केलेलं असतं त्या माणसाचे पुण्यतिथी किंवा स्मृती दिवस आपण साजरा केलेला असतो. त्या ठिकाणी अनेक मान्यवर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मी आपला अधिक वेळ घेणार नाही, अगदी थोडक्यामध्ये या मान्यवरांचा परिचय आपल्याला करून देतो. आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत जैन धर्म कला महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आणि इथे जे मॉडर्न डिग्री कॉलेज आहे या कॉलेजचे ते मानद संचालक म्हणून आता नव्याने त्यांची नियुक्ती झालेली आहे. आनंदी म्हणून परिवार म्हणून मी काही गुरुत्व काम करतो, वेगवेगळ्या समाज घटकांना सोबत घेऊन काम करतो. त्या आनंदी परिवाराचे डॉक्टर म्हसने सर हे अध्यक्ष सुद्धा आहेत. अत्यंत सुस्वभाविक, सामाजिक कार्याची ओढ असलेले आणि सगळ्यांची मिळून मिसळून मानणारा असे हे व्यक्तिमत्व आहे. त्यानंतर आपले दुसरे केवळ बावस्कर सर हे पोवाडा सुंदर म्हणतात, गातात पण चांगले शिक्षक आहेत आणि त्यांना सामाजिक कार्याची ओढ आहे. आपल्या भाषणातून कार्यक्रम आजच सकाळी राजावरून आले, काल औरंगाबादला गेले, या सगळ्या चिखलीला गेले आणि मामाची त्यांना आवड असताना सतत फिरत असतात आणि महापुरुषांचे विचार आपल्याला प्रेरणा देतात. ती प्रेरणा आपण घेतली पाहिजे, समोर गेलं पाहिजे आणि त्या धुंदीत जगलं पाहिजे, अशा तऱ्हेचे ते माणसं आहेत. आपल्या समोर जे बसले दामोदर भाऊ बिडवे हे बारा बलुतेदार संघटनेचे अध्यक्ष आहेत. समोर बसलेले माणसं सामान्य नाहीत याची आम्हाला पूर्ण कल्पना आहे. आणि एक एक माणूस जरी आपण संख्येने कमी असलो तरी ही सुरुवात आहे. मागच्या वर्षी बावस्कर सरांना आठवत असेल, डॉक्टर विकास बायकर इथे आले होते आणि व्हरांड्यातच आम्ही एक छोटासा कार्यक्रम घेतला होता, एक पाच सात जण होते. त्या तुलनेत या वर्षीचा कार्यक्रम खूप बाहेर घ्यावा लागला. अजून पुढच्या वर्षी आपण वेगवेगळ्या पद्धतीनं मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे डॉक्टर उद्धवदादा गाडेकर होते, त्यांचे चिरंजीव कीर्तन पुढच्या वर्षी अशा वेगवेगळ्या लोकांना बोलवून दरवर्षी हा एक डिसेंबरला गाडगेबाबांचा स्मृती दिवस आपण जगणार आहोत.
गाडगेबाबांचं चरित्र सगळं पाहिल्यानंतर, एक प्रसंग आठवल्यानंतर मग कळतं की हा माणूस अडाणी असून, निरक्षर असून शाळेत गेला नाही, हातात कागद घेतला नाही, पेन घेतला नाही, पण अमरावती विद्यापीठाला गाडगेबाबांचं नाव दिलं जातं. की ज्या विद्यापीठामध्ये साठ बासष्ट विषय शिकवले जातात, हे जगातलं एक आश्चर्य. त्यानंतर ते तिसरे आपले प्रमुख अतिथी माननीय श्री प्रशांत भाऊ सोनवणे, प्रसिद्ध फोटोग्राफर आहे, छायाचित्रकार आहे. हा माणूस बेधुंदपणे ज्याला जिथं जिथं आवडतं तिथं जातो, चित्र काढतो आणि एक सामाजिक भूमिका घेऊन, परिवर्तनाची भूमिका घेऊन, चळवळीची भूमिका घेऊन, विज्ञाननिष्ठ भूमिका घेऊन जिथं जिथं आपलं मार्गदर्शन करता येईल तिथं सतत हा माणूस जिथं नाही असं ठिकाण नाही. आता परवा मुंबईला दीक्षाभूमीवर जो कार्यक्रम झाला, चैत्यभूमीवर, तिथे तिथून सुद्धा ते जाऊन आले आणि वेगवेगळ्या तऱ्हेचे फोटो काढणं, त्या अँगल मधून काढणं असा एक प्रकारचा छंद त्यांना आहे. तिन्ही मान्यवर आपल्याला अभ्यासू चिंतनशील मिळालेले आहेत. मी सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर श्री प्रशांत भाऊ सोनवणे यांना विनंती करतो की त्यांनी गाडगेबाबांचा विषयी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. श्री प्रशांत भाऊ सोनवणे.
अजहद गए सो औलिया, अजहद गए सो औलिया, बेहद गए सो पीर, और हद और अनहद दोनों टपे ताको नाम फकीर. तर असे फकीरी वृत्ती असलेले संत
ते आवाज नाही येत म्हणतो बरोबर. आवाज नाही येत.
येईल ना, येईल ना नंतर.
आवाज नाही येत बरोबर ते.
संत गाडगे बाबा यांच्या पुण्यस्मरण करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य मरसणे सर, तसेच आमचे मित्र शाहीर देव बावस्कर गुरुजी, तसंच माझ्यासमोर उपस्थित असलेले संत साहित्याचे गाडे अभ्यासक डॉक्टर एस एम कानडजे सर, तसेच त्यांच्या नावातच दया आहे, जो एक गुण आमच्या गाडगेबाबामध्ये सुद्धा कुटकुटके भरता, तर असे दयानंदजी मिसाळकर, तसेच आमचे प्रत्यक्ष कृती करणारे दुसरे मित्र कॉम्रेड पंजाबराव गायकवाड आणि सर्वच उपस्थित मान्यवर. गाडगे बाबाचा एकच रोकडा धर्म होता, माणसाने माणसाशी माणसासम वागावे आणि एक समतामूलक समाज निर्मितीसाठी शोषणरहित, भयमुक्त अशी समाजव्यवस्था त्यांना अपेक्षित होती आणि त्यासाठीच गाडगे बाबांनी एकोणीसशे पाच साली एक प्रकारे त्यांनी तो एक संन्यास घेतला. त्यांचं जे इमिडिएट ट्रान्सफॉर्मेशन झालं तर ते सतत एक तप म्हणजे बारा वर्ष हे फक्त समाजामध्ये त्यांनी फिरस्ती केली. म्हणजे एकदम भटक्या विमुक्तासारखे ते मी म्हणेल की जे महापंडित राहुल सांकृत्यायन होते त्यांनी एक घुमक्कड चाकर सुद्धा लिहिलं होतं. त्यांनी ते वाचलं नसेल कदाचित, पण तरी सुद्धा त्या धर्तीवर हे पूर्ण भारतवर्ष आणि महाराष्ट्रामध्ये ते फिरले आणि फिरून त्यांनी जे षडरिपू आहेत, काम, क्रोध, लोभ, मत्सर वगैरे, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे अहम, बकरी जो मैं मैं करे अपना सर कटाए, तर त्यांचा जो अहम आहे तो त्यांनी डिझॉल्व्ह करण्यासाठी अनेक कल्पकृत्य त्यांनी ते केल्या. त्यांनी प्रत्येक माणसाशी जेव्हा ते भेटत होते तर त्यावेळी त्यांचा एकच उद्देश राहायचा की आपले जे षड रिपू आहे याचं दमन झालं पाहिजे, हे पूर्ण डिझॉल्व्ह झाले पाहिजे. दमन म्हटल्यापेक्षा दमनला काहीतरी आपल्याला करावं लागते पूर्ण, तर ते सहज पद्धतीने सरळ पद्धतीने ते डिझॉल्व्ह झालं पाहिजे. कारण I am when I am other is, when I am not other is not. जेव्हा मी असतो तेव्हा दुसरा कोणतरी असतो. आणि हीच एक फिलॉसॉफी उबंटूची सुद्धा आहे. उबंटू हा आफ्रिकेचा शब्द आहे आणि या उबंटू मध्ये मी आहे कारण आम्ही आहोत हा भाव असतो आणि हे सामूहिक भावना असतो. तर त्यांच्या बालपणीच वडिलांचं जे निधन झालं होतं हे दारूच्या व्यसनापायी झालेलं होतं आणि दारूच्या व्यसनापायी झालेलं असल्यामुळे त्यांचा तगडा विरोध आणि दारूमुळे काय काय खाना खराबा होतो हे सुद्धा त्यांना माहीत असल्यामुळे त्यांचा जो सर्वात पहिला प्रहार राहायचा तो व्यसनावर राहायचा. तसेच सावकारी नंतरच्या काळामध्ये ते वडील वारल्यानंतर ते पूर्ण कुटुंब त्यांची आई वगैरे त्यांच्या भावाकडे जाते, चंद्रभानकडे. तर तिथे सुद्धा सावकारी पाशामुळे जे नुकसान होते त्यांची पूर्ण शेती बळकावण्यात येते. तर तिथे सुद्धा आपण पाहिलं असेल की अज्ञानामुळे आणि अंधश्रद्धेमुळे, शिक्षण नसल्यामुळेच सावकार हे जमीन कब्जा करू शकतो. अन्यथा त्या काळी जो शेतीमधलं सोनं पिकवणारा शेतकरी आहे त्याची अशी हलाखीची परिस्थिती यायला नको होती. म्हणून त्याला सुद्धा जो तिडके नावाचा सावकार असतो, जो तो जेव्हा मामाची जमीन कब्जा करायला येतो तर त्याला सुद्धा ते शाप देतात, त्याला चांगला चोप देऊन वापस पाठवतात आणि तिथूनच त्यांची एक क्रांतिकारी जी भूमिका आहे ही पुढे येते. आणि हे क्रांतिकारी म्हणून ते पुढे येतात तर ते बालपणापासूनच त्यांना गुराख्या गुराखी म्हणून ते जे आहे ते जनावरांचे ते पालनपोषण करायचे. त्यामुळे त्यांना लहानपणापासून समाजसेवेची जी सवय होती ते स्वतः करायचे आणि मग ते सांगायचे. आणि त्यांनी या बारा वर्षामध्ये जे प्रत्यक्ष लोकांशी संवाद केला, मी तर म्हणेल की आज जी स्थिती आहे, आज जी संवादहीन आणि असंवेदनशील अशी जी राज्यव्यवस्था आहे, मनुवादी व्यवस्था आहे, या व्यवस्थेमध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर सुद्धा गदा आली आहे. पण त्यांची जी संवाद करण्याची पद्धती होती, मी म्हणेल की ती एकदम ग्रीकमध्ये जर आपण बोलतो की सॉक्रेटिसच्या थोडीची ती होती, कारण सॉक्रेटिस सुद्धा हे संवाद पद्धती वापरायचा आणि ही जी संवाद त्यांची पद्धत होती ही लोकभाषेत होती. म्हणजे कबीराने जी लोकभाषा वापरली त्यामुळे कबीर आज आमच्या सर्व जनमानसाच्या हृदयामध्ये आहे, नसा नसात आहे. आणि कबीरचे दोहे आम्हाला पाठ करावं लागत नाही, तर आम्ही ते सहजतेने आम्ही ते कधी पण उद्धार करत असतो होता. तर याप्रमाणेच गाडगेबाबाची जी भाषा होती ही लोकभाषा असल्यामुळे ती फार अत्यंत अशी प्रभावी होती. आणि म्हणूनच मी म्हणतो की कबीर जे म्हणायचा की तू करता कागद लेखी, मैं करता अखियन लेखी. म्हणूनच गाडगेबाबा पण त्यांचे दृष्टांत देताना ते कीर्तनाची त्यांची जी पद्धत होती, मी म्हणेल की ते एक प्रकारे सत्यशोधकीय त्यांचं ते कीर्तन होतं. आणि ते एका म्हणजे एका एका वाक्याने किंवा एका एका तुकाराम महाराज असेल कबीराच्या दोह्याने ते पूर्णपणे समोरच्याचा ते जो मनुवाद आहे त्याची धज्जिया उडवायचे. तसं तीर्थाच्या बाबतीत ते म्हणायचे, त्यांनी मूर्तीपूजा जेव्हा नाकारली तेव्हा ते दृष्टांत द्यायचे की तुम्ही जो गणपती बसवला आता तुम्ही वाजत गाजत त्याला आणलं, नंतर तुम्ही त्याला निमित्त वाढला, मोदक पाडले, दुर्वा अर्पण केल्या, आरती केली, भजन केलं आणि नंतर त्याला डोक्यावर घेऊन गणपती बाप्पा मोरया म्हणून त्याला डुबवायला चालले. तुम्ही त्याला डुबवायला चालले देवाला, तर मग तुम्हाला जे फौजदारी पण तुमच्यावर होऊ शकते असं ते जेव्हा म्हणायचे तेव्हा लगेच असा पूर्ण असा प्रचंड असा पब्लिक मधनं तो यायचा. तसंच जत्रा में पतरा बिठाया तीरथ बनाया पानी, जत्रा में पतरा बिठाया तीरथ बनाया पानी, पैसे की दो जानी दुनिया भई दीवानी. तर जत्रेमध्ये जो दगड आहे ही मूर्तीपूजा नाकारताना ते अजून एक दृष्टांत सांगायचं की जेव्हा तुम्ही मूर्ती आणता मंदिरात, कोणचे कोणत्याही मंदिरात मूर्ती आणता ती विकत आणता की नाही? मग ते तर म्हणणं असं असायचं की देव हा विकत आणण्याची वस्तू नाही, आणि ते सृष्टी उत्पत्तीपासून कोणी देव पाहिला का असं सुद्धा ते समोरच्याला विचारायचे, म्हणजे ते डायरेक्ट संवाद साधायचे समोरच्याशी. तर ते संवाद साधताना ते म्हणायचे की तुम्ही का काय माझ्या बापाने सुद्धा देव आजपर्यंत पाहिला नाही आणि देव ही पाहायची गोष्ट नाहीये, तर जेवढे चराचर आहे त्याच्यामध्ये ईशावास्य मिदम जे म्हटलं जाते त्याप्रमाणे तो पूर्णपणे प्रत्येक चराचरामध्ये देव व्याप्त आहे. म्हणून माणुसकीची सेवा करायला हवी. आणि त्यासाठी त्यांनी जे दशसूत्री दिली होती की भुकेल्याला अन्न, जो तहानलेला आहे त्याला पाणी, ज्याला वस्त्र नसतील त्याला वस्त्र, जे अंध अपंग जे असतील, दिव्यांग असतील त्यांना आसरा, त्यांना गरीब मुलं आहे त्यांना शिक्षण, तसेच जे फारच विवंचनेत आहे, जे संकटात आहे त्यांना एक आधार, भावनिक आधार देणं, अशी त्यांची एक दशसूत्री होती. तर याप्रमाणे गाडगेबाबांनी आवर्जून ते आजीवन त्यांनी जे कीर्तन केले त्या संदर्भात प्रज्ञात्रांचं एक वाक्य आहे की सिंहाला पाहावे वनात, हत्तीला पाहावे रानात, तर गाडगे बाबांना पाहावे कीर्तनात. तर त्यांची ही कीर्तनाची जी पद्धती होती, तर या कीर्तनाला किती लोक राहायचे? आज आपण शंभर एक लोक आहोत फक्त, परंतु त्यांच्या कीर्तनाला जसं गुळाला माश्या म्हणजे गुळ एखाद्या ठिकाणी पडला तसं त्याला त्या किडे मुंगे लगेच लागतात, हजारोच्या संख्येने तिथे येतात. त्याप्रमाणे गाडगे बाबांचं कीर्तन ह्या गावी ह्या स्पॉटला असं माहीत झाल्याबरोबर जे दीन दलित बोबडे जे लोक आहेत, कष्टकरी लोक आहेत, श्रमजीवी लोक आहेत, यांचे थवेच्या थवे तिथे यायचे आणि त्यांचं कीर्तन चालू व्हायचं. आणि ते ते निष्पृह किती निष्पृह किती, तर मी म्हणेल की त्यांनी जे स्थापन केले, त्यांनी घाट पहिला घाट जो आहे तो घाट स्थापन केला, नंतर त्यांनी शाळा उघडल्या, नंतर त्यांनी धर्मशाळा सुद्धा उघडल्या आणि त्यांनी हे ज्या वास्तू उभारल्या त्या वास्तूमध्ये ते कधीच राहिले नाही. एक राहत इंदोरी होऊन मोठे शायर होऊन गेले, त्यांचा एक शेर त्यांना एक एकदम परफेक्ट बसतो की मेरे हुजरे में नहीं कहीं और रखो, आसमां लाए हो जमीन पे रखो. म्हणजे एवढे ते निष्प्रभ होते. अगदी त्यांची आई आणि त्यांची पत्नी जेव्हा ते जेव्हा ते घर सोडून गेले होते, ते समाजाचा संसार करण्यासाठी जेव्हा ते घर सोडून गेले आणि तेव्हा त्यांची जी आई आणि त्यांची पत्नी तिथे राहायची कोणत्याही झोपडीमध्ये, तर त्याच्याकडे जे अतिरिक्त धान्य असेल, कपडे लत्ते असेल, हे काही सामान असलं तर गाडगे बाबा काही दिवसांनी तिथे गेले समजा संयोगाने एका, तर ते पूर्ण जे आहे अतिरिक्त सामान ते वाटून द्यायचे गोरगरिबांना. तर एवढं निस्पृहता जी आहे ही फक्त गाडगे बाबामध्येच आपल्याला पाहायला भेटते. आणि गाडगे बाबाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे ते एक चालते बोलते एक विद्यापीठच होते. आणि हे विद्यापीठ असल्यामुळेच आपण पुढच्या काळात पाहिलं की अमरावतीला त्यांनी जे आहे अमरावतीला गाडगेबाबाचं नाव आपण दिलेलं आहे. तर याप्रमाणे गाडगेबाबांचं हे जीवित कार्य आपण जर पाहिलं तर आज जी स्थिती आहे, आज सुद्धा आपण पाहत आहात की अमरावतीला जे प्रदीप मिश्रा जो महाराज आहे, या महाराजाचं जे कीर्तन चालू आहे तर आमच्या बहुजन समाजातल्या सात सात लाख, आठ आठ लाख, दहा दहा लाख बाया तिथे आज जात आहे. त्यासाठी आम्हाला ज्या पद्धतीने गाडगे बाबांनी आम्हाला समजून सांगितलं की हे अज्ञान, अंधश्रद्धा या रूढी परंपरा किती भ्रामक आहेत आणि किती या आपल्याला नुकसानदेही आहे आणि हे कसा मनुवाद आपल्यावर स्थापित करू शकत आहे. मागे एक व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल की आज प्रदीप मिश्रा काय म्हणत होता, भारत का संविधान बदलणार आहे, तरी सुद्धा त्याला त्याच्यावर अटक त्याला अटक होत नाही, त्याच्यावर काहीच कारवाई होत नाही. तर गाडगेबाबांची आज विचार आमच्या सोबत आहे, त्यांनी केलेलं जे प्रचंड कार्य आहे हे सुद्धा आम्हाला दिसत आहे. म्हणून गाडगे बाबाचे विचार आत्मसात करण्यासाठी इथून पुढे आम्हाला एक आमचे मित्र आहेत दत्ता हिवाळे म्हणून, हे सुद्धा त्यांनी एक नवीन प्रयोग त्यांनी चालू केलेला आहे. मागे आपण जे विद्रोही संमेलन घेतलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी सत्यशोधकीय कीर्तन असं एक नवीन प्रकार चालू केला आहे. तसेच लग्नाच्या वेळेत जे आहे तर लग्नाच्या दिवशी ते संविधानाचं प्रास्ताविका वाचन आणि संविधान सुद्धा ते तिथे देत असतात, जे पाहुणे प्रमुख पाहुणे जे येतात त्यांना वगैरे. तर ह्याप्रमाणे आपल्याला आज ह्या विचाराची त्यावेळेपेक्षा पण जास्त गरज आहे, कारण आज करो या मरोची स्थिती आज आमच्याकडे आलेली आहे. त्यामुळे गाडगे बाबांचे जे प्रासंगिक आज सुद्धा जे विचार आहेत ते की माणसाला माणूस म्हणून वागणूक आम्ही द्यायला हवी, कारण सायन्सने सुद्धा आता सिद्ध केलं आहे all the human beings are homo sapiens. त्यामुळे आज आपण इथे जमलेलो आहे. आज माझं रक्त यापैकी कोणालाही लागू शकते, तसंच कॉम्रेड पंजाबचं पण रक्त कोणालाही चालू शकते. आता इथे पण मुस्लिम नाही आहे, जैन नाही आहे, पण मुस्लिम जैनाला सुद्धा ते रक्त चालू शकते. तर हे आपण सर्व मानव मात्र जर एक आहोत तर आपण समतेने ममतेनं इथे राहावं, हाच संदेश गाडगेबाबांचा होता. आणि इथून पुढे आपण गाडगे महाराज बाबांची जी पुण्यतिथी असो, जयंती असो, हे आपण मोठ्या उत्सव स्वरूपात आणि त्या दिवशी काही आपण दत्ता हिवाळे असतील किंवा मग अनेक कीर्तनकार आहेत, सत्यपाल महाराज आहेत, त्यांचाही कार्यक्रम आपण भविष्यात ठेवूया असं मी विनंती करेन. आणि ही जी लहान मुलगी जी होती आत्ता सोळंकी, हे मस्त संचालन करत होती, तर मी तर तिला म्हणेन की तिने प्रेरणा घेऊन आता गाडगेबाबाचं कीर्तन करण्याचा सुद्धा एक प्रयास करायला हवा, तरच आपली ही पुण्यस्मरण खरोखर त्याचा खरी खरी आदरांजली ठरेल. धन्यवाद.
आपल्यामध्ये एक सेवाज्येष्ठ डॉक्टर वराडे साहेब आलेले आहेत. मी त्यांचं स्वागत करण्यासाठी मुकुंद पारवे सरांना विनंती करतो की डॉक्टर साहेब.